दिसलं का?
कुठे?
साप समोर. तो वेटाळा घालून बसलेला आहे.
हां. हां हां.
त्या कॅमेऱ्यात येतो का बघा.
थांबा, थांबा.
आता त्या सापाकडे बघा नका, फक्त कॅमेऱ्याकडे लक्ष द्या. हा, असं कसं
हां.
दिसतोय ना कॅमेरा?
दिसतोय कॅमेऱ्यात.
आता त्या सापाकडे फक्त त्या कॅमेऱ्यात लक्ष द्या.
तुम्ही आता बघा कसं पकडायचं तसं.
मुंगसामुळे साप पडतो.
हां.
किती मोठी साईज आहे.
हां.
माझ्या अंगावर पण काटा आला. तोच आहे का दुसरा आहे?
तोच आहे, तोच आहे, हाच आहे. बरणी आण बरणी.
हा, तिकडेच घ्यायचं.
हां, ठीक, हां. धरला.
ते कॅमेरा, कॅमेरा मेन.
लय मोठा आहे बाबा, मला भीती वाटते त्याची.
अहो, तुम्ही फक्त त्या कॅमेऱ्याकडे लक्ष द्या.
मी देतो कॅमेऱ्याकडे लक्ष.
घाबरायचं कारण नाही, आता मी पकडला ना.
हां.
भरणी आणून ठेवा म्हणा.
अरे, बरणी तिकडे ठेव. हां.
हा, तिकडंच ठेवा म्हणा, मी तिकडं आणतोय म्हणा आता.
हेच होता, हेच होता. शिट्टी मारल्यासारखंच होतंय, कसं फसफस करतंय.
कुकरच्या शिट्टीसारखा आवाज.
हां. धरा की त्याला पुढं का.
त्याला शांत तर होऊ दे. व्हिडिओ चालू ठेवा.
हां, व्हिडिओ चालूच आहे.
लयच पळायला लागलाय. पलीकडे जाऊन वाडा, पलीकडे वाडा तुम्ही, पलीकडे जाऊन वाडा बा वाडा. सिट्टी का मारते बरं असं?
धोका वाटला ना.
साप बघा केवढा आहे. गोनस. ए डबा आणि इकडे बघा.
मला जमत नाही.
हां.
म्हणजे ना माझ्या बी अंगावर काटा आला.
हां, तू माग सर, माग सर तू.
गिळलंय का त्यांनी काय?
काय
नाही गिळलंय ते.
काय नाही गेलं.
ही काय मोठीच आहे की.
ऐका ना, काल ना मी सगळ्या गवतात नाचून आली मांजर बघायला मागच.
की बरणी कसं
हा व्हिडिओ करते. केवढा मोठा आहे बघ.
त्याच्यात
आमच्या खिडकीच्या पाठीमागं होता.
हा तिथंच आहे, तुमच्या तिथंच निघतात कधी बी, तुम्ही पाळले ती या.
हां,
तुम्ही
अहो, मी तिथं राहत नाही ना पण.
अहो राहत नाही नव तुमच्या ते काय करतात भाडेकरी, खरं सांगू का, खरकट बिरकट सगळं सगळं तिथं आहे. तुम्ही जाऊन बघा एकदा मागं. मी काल मांजरासाठी गेलते ना.
ऐका ना, त्या बरणीला काहीतरी कापड गुंडाळा.
की
कापड कापड कोणाला कापड आणि एक कापड द्या बरं एक.
थांबा.
अहो, हे मुंगसामुळे सापडला तो.
हां, मी काय म्हणलं तिकडं,
आणि त्याने गिळलंय का हो?
आणि ती पिशवी बी हलते.
अहो असं बसलेलं होतं का, माझ्याच अंगावर काटा आला.
धर की, जा की.
होय हो,
कसलं फुसफुस करतोय ते.
हां, मागं मागं इकडे करते बघा, तोंड करते मागं.
गिळलं होतं यांनी काय?
हे विषारी ना.
हां, गोनच आहे.
सगळ्यात भारतात फुसफुस कसा करतो आवाज येईना का तो?
सिट्टी.
ऐका ना, थोडा वल्ला आहे, चालेल का?
हां,
चालते चालते.
अयो, ते गॅसच्या याच्यासारखा आवाज मग शिट्टी मारते शिट्टी.
मला बी मी म्हणते कुकरच्या शिट्टीसारखा ह्या का काय ते बरणी
आमच्या साईने त्याचं पिल्लू धरलं होतं.
हे अख्खाच गुंडाळायला पाहिजे होता.
अक्का नाही लय मोठा होईन हो, बसाय तर पाहिजे की त्यात.
त्यात टाकावं लागतं का त्यात कपडा?
नाही नाही नाही, कपडा नाही आतमध्ये, त्याला गुंडाळायचे फक्त.
गोंधळायला
बरणीला बांधायला.
ती लय मोठी होत. जरा गाठ बांधा खाली.
तुम्ही ऐका ना, कॅमेरा व्यवस्थित पकडा फक्त बस.
हां, साप केवढा आहे बघा.
का तुम्ही काय
मोठे साहेब काय करणार आहेत?
<laughs> बघते
हा,
मला हात लागतात कापायला
असं.
गोनस
कापायला.
गोनस आहे गोनस.
गोनस.
घोणस.
बांधा हात लागला मला लटलट कापायला.
ए, लय मोठा गोनस आहे.
हां, आवाज कसा येते बघा ना सिट्टी.
ते काय करतोय तुम्हाला?
कधी आलता ह्याच्यात?
तिकडं पाठीमागं होता.
अरे वा.
हां
अहो
हे बरणी घेऊन आल्या, पण मला डाऊट होतं ना, पण ती तिकडून आलेलं ते
मी बरणी घेऊन मला वाटत
ने
बघितल्यावर लगेच डचकली.
का ते त्या बरणीत बसला.
त्यांनी बोळातून आणला ना
ते ऐका ना हो,
हां,
मागणं, तेव्हाच मी तिथंच म्हणलं गोणस आहे.
ती बाहेर आलं तर अचानक जंप मारते बरं का.
नाही त्यांना माहिती आहे ना.
त्यांनी पकडलेले टॅकनी पण.
ते पहिला इथला त्यांनीच पकडला होता की.
नाही, त्यांनी लय पकडले तिथं,
हो, गोणसच आहे.
गोनस आहे गोनस.
लय पकडले. गोनस आहे गोनस.
इथं थांबा,
नाही, लक्ष
हो,
ए लक्ष द्या.
द्या, काय बाहेर निघाल.
विषारी
जवळ जाऊ नका, ते फुसकारा मारते ते.
बाई सायची मम्मी तू हो साईडला निकिता.
नाही नाही, ते एकदम
बरण्याची पालटी काय करायची काय?
थांबा थांबा, ते एकदम जंप मारतंय बरं का.
पालती थांबा, मोठा होऊ द्या, आज जाऊ द्या त्याला थोडासा.
लय जंप मारतंय एकदम ते. ते आपल्या नागासारखं नसतंय.
निकिता निकिताही घाबरत नाही आणि तिचे लेकरही घाबरत नाही.
हा
ए जा की बाई इकडं हो की
हो, तुम्ही जाऊ नका हो.
अगं ते किती लांब आहे?
तेवढ्या बरणीत बसल का हो?
लांब 5 फूट विष फेकते ते.
बसतंय
होय? नाही, विष नाही फेकत.
नुसती फुंकर फुंकर जरी मारले तर हे होतंय ते.
वीस अहो ते नाही फेकत. नाही नाही,
फरोड नाही, ती गोनस आहे.
गोनस
अहो, गोनस तसंच असतो, गोनसला बी तेच आहे.
बघा की
गोनस आणि करुड एकच.
गोनस आणि फरोड एकच आहे आमचे शेतात असलेच आहेत सगळे.
कुठून आलं?
तुमच्या माग
मग आमच्या बाजारी
खरकट लय टाकतो माग, म्हणून तिथं बसतोय.
डोकं हँग करायचं काम आहे ते.
हा, एवढा ती नदीला पसरला होता काल परवा तिशे. नेमकं मी त्याच्यावरूनच चाललो होतो बाबा.
अहो अहो, एक नंबर
आवाज केवढा करताय
अगं चिमचिम जायची काय करतोय, आला
फुंकार आहे. परवडला पण हा नको.
वरचा वरती आवाज येतोय.
हो चला.
इथं एवढा कालवा झाला.
असं धर.
चालू आहे, चालू आहे.
म्हणले भारतातलं सगळ्यात विषारी
अहो, ते विष आहे ना, त्याचं वारं जर अंगावर पडलं तरी माणसाचं पाय असा कुजत जातो.
नाही, कुदत जातो तो, पायच काढावं लागतंय कापून.
हा. हो होय, आमचे आहेत ना दोघा तिघांना हे
लय बेकार आहे तो.
टाकशील का खरकटा?
झालेलं.
दाद्या टाकतो ना खरकटा.
भारतात सगळ्यात जास्त मारणारी माणसं ह्यांनाच आहेत.
हो हो हो.
त्याला इलाजच नाही, इलाज नाही याला कसलाच.
फुसफुस करताय ती.
काहीतरी खाल्ले का हो?
नाही नाही,
महागारी काढी बरं का.
वरती जरा, वरती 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 कॅमेरा
सारखा खाली ए, वरती.
तेवढा बसणार नाही होत्यात.
बसतंय.
प्रेक्षक बघण्यासाठी
मोठी भरणी पाहिजे थोडीशी.
नाही नाही, मला नाही वाटत तेवढा बसेल म्हणून त्याला.
आणू आणू.
बसला,
हो, तुम्ही कॅमेरा धरला व्यवस्थित.
धरलाय धरलाय. ते टोपण आहे, टोपण ते.
मला ते.
वरती फडकायला मी
नाही, एवढा बसेल असं वाटत नाही.
ते काणीकरच्या तिथं जाऊन बसला होता आधी आमच्या तिथं आला.
आवाज कसला देत होता अरे, त्याला कवळ हा मुंगसामुळे ते आवाज देतो.
किती मोठा होता मुंगूस मुंगूस होतं पलीकडे, म्हणून सापडलं. ते आवाज देत होता, त्यामुळे आवाजाच्या दिशेने दोघं गेले पळत. बघायचं होता व्हिडिओ मध्ये आहे हो काय
आवाज लय लांबपर्यंत येत होता.
ए बाई
आता तिरकी लय हे करू नका थोडीशी.
मला वाटतं तुम्हाला आवाज येत असेल, तुम्ही बघताय खिडकीतून.
पकडणार आहे त्याला रोजचा सराव आहे, रोजचा सराव आहे. त्याला होलं पाहिजे का नाही?
बाया.